नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्टही अपलोड केला जातो ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. तर आजचा जो विषय आहे हा आहे R E B T part two, म्हणजेच Rational Emotive Behaviour Therapy part two. आपण पार्ट वनमध्ये आर ई बी टी ही एक सायकोथेरपी आहे आणि त्याचे कोर कन्सेप्ट्स काय आहेत, त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, कुठल्या सिद्धांतावरती ती थेरपी आधारित आहे, या गोष्टी बघितलेल्या होत्या. आणि आत्ताचा जो पार्ट टू आहे याच्यामध्ये आपण यातल्या उपचार पद्धती किंवा जे थेरप्युटिक टेक्निक्स आहेत, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला वापरून आपला स्ट्रेस आपल्याला दूर करता येऊ शकतो, याच्यावरती माहिती बघणार आहोत. ज्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला नाही आहे त्यांच्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे R E B T part वनची, ज्याच्यामध्ये आर ई बी टी नक्की काय आहे किंवा त्यातल्या महत्त्वाच्या कन्सेप्ट्स काय आहेत, महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, कुठल्या सिद्धांतावर आधारित आहे, हे ही सगळी माहिती आहे. कारण ती माहिती असल्याशिवाय आपल्याला पुढे जाणं तितकंसं सोपं होत नाही, म्हणून ती माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. थोडक्यात आपण समराईज करायचं म्हटलं पार्ट वनला तर आपल्याला असं सांगता येईल की <clears throat> Rational Emotive Behaviour Therapy ही एक सायकोथेरपी आहे आणि जी आपल्याला सांगते की आपले जे बिलीफ सिस्टीम आहे, आपल्या ज्या धारणा आहेत लहानपणापासूनच्या, काही इलॉजिकल, ज्याला काही लॉजिक नसतं अशा धारणा किंवा अस असे विश्वास, असे बिलीफ्स हे कारणीभूत असतात आपल्या स्ट्रेसला. आणि आपण जर ते बदलू शकलो तर बऱ्यापैकी आपला स्ट्रेस कमी होतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत असणारा सगळा स्ट्रेस, सगळा मानसिक ताण दूर करण्यासाठी अगदी व्यवस्थितपणे आपल्याला प्रयत्न करता येतात. आणि त्याच्यासाठी काही ज्या गोष्टी करायच्या असतात, ज्या सकारात्मक विचारांची प्रॅक्टिस आपल्याला रोज करायची असते किंवा आपले जे नेगेटिव्ह बिलीफ्स असतात ते कसे खोडून काढायचे आणि त्याच्या जागी तार्किक विचार क याची पेरणी कशी करायची किंवा तार्किक विचार, सकारात्मक विचार कसे आणि कुठल्या प्रकारचे करायचे हे आपल्याला ही सायकोथेरपी शिकवत असते. तर कुठले कुठले बिलीफ्स असतात हे आपण मागच्या पार्टमध्ये बघितलेलं होतं. म्हणजे काय की एखादी गोष्ट माझ्या आयुष्यात कम्फर्टेबल असलीच पाहिजे, ती नसली तर हे माझ्यासाठी खूप असहनीय आहे, मी ते टॉलरेट करू शकत नाही किंवा मग मला माझं काही खरंच नाही, माझा माझ्या आयुष्याला काही अर्थच उरलेला नाही आहे, अशापर्यंतची वाक्य आपण आपली जायला लागतात. किंवा एखादी गोष्ट माझ्या कंट्रोलमध्ये नाही आहे हे जेव्हा जाणवायला लागतं तेव्हा ती का कंट्रोलमध्ये नाही आहे, ती असायलाच पाहिजे, समोरचा माणूस माझ्याशी असं का वागतो, एखादी घटना माझ्या आयुष्यात का घडली आहे आणि ती घडली आहे म्हणजे आता खूप जास्त दुःखदायक आहे आयुष्य आणि आयुष्यात काही अर्थ नाही आहे किंवा कशालाच काही अर्थ उरला नाही आणि आता माझं जगणं असह्य झालेलं आहे, इथपर्यंत ते नेगेटिव्ह सेल्फ टॉक जायला लागतं. म्हणजे काही पाच प्रकारचे बिलीफ जे आपण मागच्या पार्टमध्ये बघितले ते बिलीफ्स असतात, त्याच्यामुळे नेगेटिव्ह सेल्फ टॉक तयार होतो आणि त्याच्यामुळे आपण स्ट्रेसमध्ये जातो.
तर आज आपण थेरप्युटिक टेक्निक्स काय वापरायचे हे बघणार आहोत पार्ट टूमध्ये. तर थेरप्युटिक टेक्निक्समध्ये आपल्याला करायचं काय, सगळ्यात आधी कुठलाही स्ट्रेस जेव्हा आपल्याला येतो, कुठलाही त्रास आपल्याला होतो, तेव्हा आधी आपले बिलीफ्स काय आहेत हे आपल्याला ओळखता आले पाहिजेत. जे पाच प्रकार मी तुम्हाला मागच्या पार्ट वनमध्ये सांगितले, ज्याच्यामध्ये अचीवमेंट आहे, त्याच्यानंतर ॲप्रिसिएशन आहे, आपल्याला कुणी सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं पाहिजे, सगळ्यांनी आपल्याशी चांगलं वागलं पाहिजे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये असल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याशी आपल्या बाबतीत सुरळीतपणे पार पडल्या पाहिजेत आणि सगळ्या गोष्टीच्या बाबतीत आपल्याला कम्फर्ट असायला पाहिजे. हे मेन जे पाच बिलीफ्स आहेत आपले, त्याच्यावरतीच बराचसा स्ट्रेस आपला अवलंबून असतो. कारण कुठलीही गोष्ट जेव्हा घडते तेव्हा यातला एक किंवा दोन बिलीफ हे ट्रिगर होत असतात आणि मग त्याच्यामुळे आपल्याला स्ट्रेस वाढायला लागतो. एकातून दोन, दोनातून शंभर असे बरेचसे विचार आपल्याला, नकारात्मक विचारांना आपल्याला डोक्यामध्ये ते विचार सतत चालू असतात. मग आता सगळ्यात पहिलं पहिली पायरी जी आहे ती अशी आहे की आपल्याला आपल्या विचारांना ओळखायचं आहे, आपला कुठला बिलीफ ट्रिगर होतो आहे ते ओळखायचं आहे. ते ओळखल्यानंतर आपल्याला काही प्रश्न स्वतःला विचारायचे आहेत. आपण उदाहरण म्हणून इथे एक घेऊयात की आता जे कॉमन उदाहरणं असतात ती इथे आपल्याला घेतली तर जास्त सोपं जाईल समजून घेणं. एकतर बऱ्याचदा असं होतं लोकांना की कोणीतरी मला काहीतरी बोलतंय, कोणीतरी माझ्यावरती टीका करतंय किंवा कोणीतरी मला अपमानास्पद वागणूक देतंय किंवा माझ्या अपेक्षेप्रमाणे वागत नाहीये, की ज्याचा मला त्रास होतोय, की तो माणूस असं माझ्याशी का वागतोय, मी काय त्याच्या त्याच्याशी एवढं वाईट वागलो होतो किंवा वागले होते, किंवा मी तर आत्तापर्यंत त्याला खूप चांगली वागणूक दिली होती आणि मग तो माणूस असं का वागतोय किंवा तो माझ्या अपेक्षा पूर्ण करत नाहीये, तर मग हे असं का होतंय. तर इथे काय होतं, बऱ्याचदा बिलीफ कुठला असतो की लोकांनी जे आपण दुसऱ्या टाईपचा जो बिलीफ बघितला की ॲप्रिसिएशन, लोकांनी माझं कौतुक केलं पाहिजे, ह्याच्यामध्ये हाही भाग येतो की लोकांनी माझ्याशी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे इथपर्यंत सगळ्या गोष्टी ठीक असतात, पण चांगलं वागलंच पाहिजे, प्रत्येक माणसाने माझ्याशी चांगलं वागलंच पाहिजे आणि जर वागलं नाही तर मग ते माझ्यासाठी असह्य आहे किंवा ते मी सहन करू शकणार नाही आणि हे असं असायलाच नाही पाहिजे, असं असेल तर लाईफ हे खूप जास्त दुःखदायक आहे, मिझरेबल आहे किंवा खूप जास्त प्रॉब्लेम्स लाईफमध्ये असतात आणि हे असं असायलाच नाही पाहिजे, अशा इथपर्यंत ते टोकाचे विचार आपले जायला लागतात. आता इथे आपण सगळ्यात आधी आपल्याला जे मी मगाशी म्हटलं की थेरप्युटिक टेक्निक्समध्ये आपल्याला स्वतःला काही प्रश्न विचारायचे आहेत जेणेकरून आपल्याला या बिलीफ्समधनं बाहेर पडणं सोपं जाईल आणि त्याच्या जागी आपल्याला सकारात्मक विचार ठेवता येतील. कुठले प्रश्न आपण स्वतःला विचारायचे आहेत? पहिला प्रश्न की जर कोणी मला काही बोलत असेल तर ते युनिव्हर्सल ट्रूथ आहे का, म्हणजे वैश्विक सत्य आहे का? जर मला कोणी माझ्यावरती टीका करत आहे, कोणी मला काहीतरी वाईट वागणूक देत आहे, तर तसंच आहे का? लोक तो म्हणतोय हे त्याचं परसेप्शन आहे, हे ही त्याच्या त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे, त्या माणसाचे विचार आहेत, तसा तो माणूस बोलतोय आपल्याशी, पण तो बोलतोय म्हणून हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे का? नाही. आणि वाईटात वाईट काय होईल, म्हणजे तो मला बोलेल, काहीतरी माझा अपमान करेल किंवा माझ्याशी माझ्याशी आणखीन वाईट वागेल, तर या सगळ्यातून अजून वाईटात वाईट काय घडणार आहे? जे आपल्याला वाटत असतं तितकं वाईट तर कधीच घडत नाही, कारण ती आपली कल्पनाशक्ती असते. आपल्या कल्पनाशक्तीमध्ये आपण भरपूर नेगेटिव्ह गोष्टीसुद्धा आणत असतो.
आणि प्रत्यक्षात तसं घडत नाही. त्यामुळे स्वतःला आपल्याला तिथे भानावर आणणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त वाईटात वाईट काय होईल, की तो माझ्याशी किती वाईट वागेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन काय होणार आहे आणि त्याचा माझ्या सर्व्हायवलवरती, माझ्या आयुष्यावरती प्रात्यक्षिक प्रॅक्टिकली काय परिणाम होणार आहे. माझा श्वास थांबणार आहे, माझं रोजचं आयुष्य थांबणार आहे त्याच्यामुळे. हो, मला वाईट वाटेल नक्कीच, कोणी दुखावल्यानंतर, कोणी वाईट वाग वागणूक आपल्याला दिल्यानंतर वाईट वागणं ही हा मानवी स्वभाव आहे आणि ते नैसर्गिक सुद्धा आहे. पण त्याच्यामुळे माझं जगणं थांबणार आहे का, त्याच्यामुळे माझं जे रोजचं आयुष्य ते थांबणार आहे का, किंवा मला जे करायचं आहे ते थांबणार आहे का, तर नाही. व्यावहारिकदृष्ट्या, तात्विकदृष्ट्या, लॉजिकली काहीही फरक पडणार नाही आयुष्यामध्ये. तर आपल्याला स्वतःला इथे रिअलिस्टिक बेस द्यावा लागतो की आपण काय विचार करतो आहोत, कुठल्या टोकाचे विचार करतो आहोत आणि ते ती आपली कल्पनाशक्ती आहे. वास्तविकता आपल्याला आपले जी बिलीफ सिस्टीम आहे ती आपल्याला करेक्ट करा करणं गरजेचं आहे की या जगात खूप माणसं आहेत, त्यातली काही माणसं माझ्याशी चांगली वागतात, काही माणसं माझ्याशी नाही चांगली वागत. तर आता जी माणसं माझ्याशी चांगली वागतात त्यांच्यावरती लक्ष देणं किंवा जी चांगली वागत नाही त्यांच्यावरती लक्ष देणं, हे दोन भाग झाले. आपण ज्याच्यावर लक्ष देऊ ती जी ती गोष्ट आपल्या आयुष्यात वाढत जाते. तर इथे चॉईस हा आपला आहे. त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला हे सांगितलं पाहिजे की जो बिलीफ आहे की प्रत्येक माझ्याशी माणूस माझ्याशी चांगलं वागेलच असं नाही, काही वागतील काही नाही वागणार. तो जी नाही वागणार तो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. तिथे मला माझ्या बिलीफ्सला कलेक्ट करेक्ट करणं गरजेचं आहे. दुसरा बिलीफ जो आपण म्हण म्हणालो होतो की control, everything must be under my control, हा एक बिलीफ आहे ना, तो खूप जास्त आपल्याला त्रास देतो. खूपदा अशा सिच्युएशन्स असतात की ज्या आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतात, जिथे आपण काहीही करू शकत नाही. समोरच्या माणसाचं वागणं असेल, एखादी दुर्दैवी घटना आयुष्यामध्ये घडणं असेल, कोणी आपल्या आयुष्यात येणं असेल, कोणी आयुष्यातून निघून जाणं असेल, किंवा एखादं नातं अनपेक्षितपणे दुरावलं जाणं असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतात, पण तरीसुद्धा त्या आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत याचा दुःख आपण करत बसतो, त्याचा त्रास आपण करत बसतो आणि त्याच्यामुळे आपण स्वतःला असमर्थ समजत राहतो की का नाही आहे माझ्या कंट्रोलमध्ये, हे असायला हवं होतं, हे हे माझ्या बाबतीत घडलंच कसं, हे घडायला नको होतं आणि म्हणून घडलंय म्हणून मग ते खूप मिझरेबल आहे लाईफ आता, खूप म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप असहनीय झालेल्या आहेत आणि आता याच्यापुढे काहीच होऊ शकत नाही आहे. या निगेटिव्ह सेल्फ टॉकपर्यंत प्रवास जातो आपला. मग तिथे सुद्धा आपल्याला आपला बिलीफ करे करेक्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे की सगळ्याच गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये असू शकतील का, काही असतील आणि काही नसतील. ज्या नसतील त्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा ज्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये आहेत तिथे मी जास्त लक्ष देईन. इथे आपण हा बिलीफ कट करेक्ट केला की सगळ्याच गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये असू शकत नाहीत.
असल्या तर चांगलं आहे, पण नसल्या तर मग तरीसुद्धा मी त्या गोष्टीशी तोंड देऊ शकतो किंवा त्याच्याशी मी कोपअप करू शकतो. आपण इथे दोन प्रकारचे बिलीफ आत्ता बघितले की कंट्रोलचा आहे आणि जो आपण आधी बघितला तो कम्फ अचीवमेंटचा, ॲप्रिसिएशनचा, की लोकांनी माझ्याशी चांगलं वागलंच पाहिजे. त्याच्यानंतर बऱ्याचदा असं होतं की अपयश येतं. तुम्ही एखादी गोष्ट खूप प्रयत्न करताय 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 पण तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत पोहोचणं अवघड जातं किंवा रस्त्यामध्ये खूप अडथळे असतात. तर तिथे सुद्धा तुमचं जे निगेटिव्ह सेल्फ टॉक होतं की हे मला अपयश का मिळत नाही, हे मिळायलाच पाहिजे. आता मिळायला पाहिजे इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण तो जेव्हा च लागतो की मिळायलाच पाहिजे आणि नाही मिळालं तर सगळं काही खूप अशक्य आहे, अवघड आहे, लाईफ खूप जगणं मुश्किल आहे किंवा मग आता यशच मिळणार नाही किंवा आता पुढे काहीच होणार नाही, असं ते पुढे सुरू होतं. इथे आपल्याला तो च काढणं खूप महत्त्वाचं आहे. एक कॉमन गोष्ट सगळ्यांमध्ये लक्षात येत असेल तर तुमच्या, की सगळ्या बिलीफ्समधला आपल्याला च काढायचा आहे की कौतुक झालं पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, कंट्रोलमध्ये गोष्टी असल्या पाहिजेत इथपर्यंत ठीक आहे, सगळं काही आयुष्यात सुरळीत असलं पाहिजे इथपर्यंत सगळं ठीक आहे, ह्याच्यात काहीही चुकीचं नाही आहे. पण जेव्हा तो च लागतो ना तेव्हा गडबड सुरू होते की कंट्रोलमध्ये असलंच पाहिजे, सगळ्या गोष्टी फेअर असल्याच पाहिजेत, सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्याच पाहिजेत. तो जो च आहे तो त्रासदायक व्हायला लागतो आणि त्याच्यानंतर मग निगेटिव्ह सेल्फ टॉक आपलं जास्त वाढायला लागतं. म्हणून आपल्याला तो च काढायचा आहे. झाल्या तर उत्तम, नाही झाल्या तरीसुद्धा ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यावरती मी फोकस करेन, ज्या होत नाही आहेत त्याच्यावरती मी फोकस करण्यापेक्षा त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मी काय करू शकतो, किंवा मी त्या गोष्टी माझ्यासाठी नकारात्मक असल्या तरीसुद्धा मी ते पचवू शकतो, ती पचवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, त्याच्याशी मी तोंड देऊ शकतो, त्याला सामोरं जाऊ शकतो, तेवढी नैसर्गिक ताकद आपल्या प्रत्येकामध्ये देवानी निसर्गाने दिलेली आहे, त्याच्यावरती मी विश्वास ठेवतो. आणि मुख्य म्हणजे जे आपण सुरुवातीला म्हटलं, वाईटात वाईट काय होईल, जितकं वाईट आपल्याला वा वाटत असतं घडेल तितकं वाईट ॲक्च्युली आयुष्यात घडत नसतं, ते फक्त कल्पनाशक्ती असते. त्यामुळे हे नेहमी आपल्याला स्वतःला भानावर आणलं पाहिजे की फार फार तर काय होईल. आणि दुसरी गोष्ट, कोणी आपल्याला काही बोलतंय म्हणून ते वैश्विक सत्य आहे का? तिसरी गोष्ट, त्याचा आपल्या जीवनावर, प्रात्यक्षिक जीवनावर किती परिणाम होणार आहे, खरंच आपल्याला आयुष्य किती आयुष्य किती मिझरेबल होणार आहे का, हे फक्त आपले विचार आहेत, आपणच गुंता तयार केलेला आहे विचारांचा हा सगळा. तर या पार्टमध्ये, थेरप्युटिक पार्टमध्ये आज आपण काय बघितलं की कुठल्या प्रकारचे प्रश्न स्वतःला विचारायचे, कसं आपल्याला वास्तवाचं भान स्वतःला करू द्याय करून द्यायचं आहे, कशा प्रकारे आपली सकारात्मक ताकद वाढवायची, सकारात्मक विचार आपल्याला पुन्हा पुन्हा, आणि ह्या गोष्टी एकदा दोनदा करून होत नाहीत, कारण नकारात्मक विचार, ज्या इलॉजिकल जे बिलीफ्स असतात, इररॅशनल बिलीफ्स असतात, ते वर्षानुवर्ष तुम्ही धा तुमच्यामध्ये असतात ते, त्यामुळे ते खूप पक्के असतात आणि ते त्याचं जाण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ द्यावा लागतो, पुरेशी प्रॅक्टिस, सराव करावा लागतो. रोज तुम्हाला मी जे आत्ता काही टेक्निक्स तुम्हाला सांगितले, ज्या पद्धतीने प्रश्न विचारायचे, ज्या पद्धतीने सकारात्मक गोष्टी सांगायच्यात, त्या रोज दिवसातून किमान तीन ते चार वेळा केल्या पाहिजेत. जर आपण एखाद्या खूप मोठ्या स्ट्रेसमधनं जात असतो तेव्हा, किंवा छोट्या जरी दिवसां दैनंदिन जीवनामध्ये जरी छोटे छोटे स्ट्रेस स्ट्रेस असले तिथे सुद्धा आपल्याला पुन्हा पुन्हा या गोष्टींची आठवण करून दिली पाहिजे, वास्तवाचं भान करून दिलं पाहिजे आणि सकारात्मक गोष्टी पुन्हा पुन्हा सांगितल्या पाहिजेत. आता हा झाला वैचारिक भाग. याच्या व्यतिरिक्त मन शांत करण्यासाठी किंवा भावनांचा जो भर असतो नेगेटिव्ह भावनांचा, तो कमी करण्यासाठी, मनाला स्थिरपणा, शांतपणा आणण्यासाठी काही Relaxation Techniques असतात, ते आपल्याला प्रॅक्टिस केले पाहिजेत. रिलॅक्सेशन टेक्निक्सचे मी चार व्हिडिओज बनवलेले आहेत नुकतेच, जे या चॅनलवरती पब्लिश झालेले आहेत. त्याचे त्याच्या लिंक्ससुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या आवर्जून बघा. कारण काय आहे काय आहे की आपल्याला वैचारिक पातळीवर जसं आपण काम करतो तसं आपल्याला भावनिक पातळीवरती म्हणजेच मन शांत करण्यासाठी काही वेळ बसून शांतपणाने जे टेक्निक्स प्रॅक्टिस करायचे असतात तेही तितकेच महत्त्वाचे आहेत, जेणेकरून तुम्हाला आतून ऊर्जा मिळते सकारात्मक विचार करण्यासाठी. तुमचं मन जितकं शांत होतं तितकं तुम्ही उभारीने काम करता, तितकं तुम्ही तुमच्या स्ट्रेसशी दोन हात करण्यासाठी सज्ज होता आणि तुम्हाला स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी एक ताकद मिळते. म्हणून रिलॅक्सेशन टेक्निक्ससुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत आर ई बी टीमध्ये. तर त्याचेही व्हिडिओज आवर्जून बघा, ते रोज थोडं थोडं प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, हळूहळू सरावाने तुम्हाला त्याचा फायदा मिळायला लागतो. तर अशा पद्धतीने आपल्याला वैचारिक पातळीवरती काम करायचं आहे, विचारांवर काम करायचं आहे, बिलीफ्स करेक्ट करायचे आहेत आणि रिलॅक्सेशन टेक्निक्ससुद्धा प्रॅक्टिस करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचावी हा आपला उद्देश आहे, त्यामुळे शेअर करीत राहा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.